संतोष देशमुख हत्या प्रकरणी आता पुढील सुनावणी केज न्यायालयात होणार आहे. तर दोषारोप पत्र दाखल होताच प्रकरण केज न्यायालयाकडे वर्ग करण्यात आलेलं आहे. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात तपास पूर्ण झाल्यानंतर सीआयडीनं जवळपास 1500 पानांचं दोषारोप पत्र बीड येथील न्यायालयात सादर केलं आणि त्यानंतर आता हे प्रकरण केज येथील विशेष मकोका न्यायालयात चालणार आहे. जिल्हा सत्र न्यायाधीश दुसरे सुधीर भाजीपाले यांच्या समोर आता या प्रकरणाची पुढील सुनावणी होणार असल्याची माहिती मिळतेय. संतोष देशमुख हत्या प्रकरण, आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यास मागितलेली खंडणी तसेच आवादा कंपनीच्या सुरक्षा रक्षकास झालेल्या मारहाण प्रकरणातील ॲट्रॉसिटीचा गुन्हा असे तिन्ही गुन्ह्यांवर एकत्रित करत दोषारोप पत्र सादर करण्यात आलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता सर्वात महत्त्वाची अपडेट समोर येते. केज न्यायालयात याची सुनावणी होणार आहे.